बिबट्याच्या हल्ल्यातून विद्यार्थी बचावला, शाळेच्या दप्तरामुळे वाचला जीव. विक्रमगड परिसरातील नागरिकांमध्ये घबराट निर्माण झाली असून बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी वन विभागाकडे करण्यात आली आहे. शाळेतून घरी परतणाऱ्या विद्यार्थ्यावर बिबट्यानं हल्ला केल्याची घटना विक्रमगड तालुक्यात घडली. जखमी विद्यार्थ्यावर विक्रमगड येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू असून पाठीवर असलेल्या दप्तरामुळे आपला जीव वाचल्याचं विद्यार्थ्यांनी सांगितलं. मात्र यामुळे विक्रमगड परिसरातील नागरिकांमध्ये घबराट निर्माण झाली असून या बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी वन विभागाकडे करण्यात आली आहे. विक्रमगड तालुक्यातील ओटावली येथील आदर्श विद्यालयात शिकणाऱ्या अकरा वर्षीय विद्यार्थ्यावर बिबट्यानं हल्ला केल्याची घटना शुक्रवारी संध्याकाळच्या सुमारास घडली. आदर्श विद्यालयात इयत्ता पाचवीमध्ये शिकणारा मयंक विष्णू कुवरा आणि त्याचा मित्र संध्याकाळी शाळा सुटल्यानंतर घरी परतत असताना दाट झाडीमध्ये दबा धरून बसलेल्या बिबट्यानं अचानक मयंकवर हल्ला केला. यावेळी मयंक आणि त्याच्या मित्राने मोठ्या धाडसाने बिबट्याचा प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला. हल्ल्यात बिबट्याचे वार थेट मयंकच्या दप्तरावर झाल्याने त्याचा जीव थोडक्यात वाचला. मात्र नखामुळे मयंकच्या हातावर खोलवर जखमा झाल्या. अचानक झालेल्या हल्ल्यानंतर मयंकने आरडाओरडा करत प्रतिकार केला, तर त्याच्यासोबत असलेल्या मुलाने दगडफेक केली. त्यानंतर जवळील नागरिक घटनास्थळी धावत येताच बिबट्या जंगलामध्ये पसार झाला. बिबट्याच्या हल्ल्यात जखमी झालेल्या मयंकवर विक्रमगड येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू असून त्याची प्रकृती स्थिर असल्याची माहिती वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली. विक्रमगड तालुक्याच्या ग्रामीण भागात मागील काही दिवसांपासून बिबट्याचा वावर असल्याची माहिती स्थानिकांनी दिली. गावकऱ्यांनी समाज माध्यमांवर बिबट्याच्या संचाराचे व्हिडिओ टाकून सावधगिरीचा इशारा दिला होता. तरीही शाळकरी मुले जंगलातूनच प्रवास करत असल्यानं गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत वन विभागाने तातडीने उपाययोजना करून बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.
म माझे नाव मयंक विष्णू कुहरा. मी शाळेतून जाता वेळेस माझ्यावर चिताचा हल्ला झाला. नाही, आम्ही दोघंच जण होतो आणि एक माझा म्हणजे माझ्या जोडी होता ना, तो तिकून जात होता, तर त्यांनी खरडलं, तर त्यांनी बघलं, त्याला वाटलं का कुत्रा आहे, तर चिता निघाला. तर ते आम्ही इकडूनच थांबलो आणि तिकून म्हणजे त्यांनी तिकून आणलेला चिता, तर तो तिथे थांबलेला, खिचवलेला त्यांनी, तर तो इकडे झाला लगेच. आम्ही पळायला गेलो, तो माझ्यावर घास टाकला आणि हातावर नख्या भरल्या आणि दप्तरावर घास टाकला. आणि तसे मग आम्ही आरडाओरड के ते माझे मित्र जे जवळ होतं ना, त्यांनी दगड फेकल्या. मग आम्ही आरडाओरड केली, तर माणसं आली ना, मग त्याचा काढा घेतला.
हां, आमच्याकडे मयंक नावाचा मयंक विष्णू कुवरा नावाचा पेशंट आला. अकरा वर्षाचा मुलगा आहे. तो आम्हाला बोलत होता की माझ्यावर बिबट्याने हल्ला केला. मग आम्ही त्याच्या जखमा बघितल्या तर त्याच्या डाव्या हाताला एक थोडंसं चिरलेलं थोडं होतं. आपण त्याला एक टाका घेतला आणि त्याला विचारलं की काय झालं, तर तो बोलला की माझ्यावर बिबट्याने हल्ला केला.